केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
साप्ताहिकांच्या संपादक पत्रकारांच्या हितासाठी व त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी बहुभाषिक साप्ताहिक संपादक पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली. साप्ताहिक वर्तमानपत्रे चालविताना येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी व भविष्यातील साप्ताहिकांपुढील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी या पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली. त्यानुसार पत्रकार संघाची पहिली बैठक काल 11 फेब्रुवारी रोजी कार्यालय धोंडीपुरा, बीड येथे संपन्न झाली. या बैठकीत प्रदेश कार्यकारिणी निवडण्यात आली. यामध्ये प्रदेशाध्यक्षपदी साप्ताहिक लोकमित्रचे संपादक शेख ताहेर जाफर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर प्रदेश उपाध्यक्षपदी साप्ताहिक प्रकाश अंधारचे संपादक सुनील ज्ञानोबा पोपळे यांची निवड करण्यात आली. यावेळी मराठवाडा उपाध्यक्षपदी साप्ताहिक पोलखोलचे संपादक नितेश राजमल उपाध्ये, साप्ताहिक रायमोहा परिसराचे संपादक राम काशीद यांची एकमताने निवड करण्यात आली. तर साप्ताहिक गेवराई संघर्ष योद्धाचे संपादक अमोल कापसे यांची बीड जिल्हाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. यावेळी बोलताना शेख ताहेर म्हणालेत की, आजच्या डिजिटल युगात लोकशाहीचा चौथा स्तंभाला तग धरणे अवघड झाले आहे. यातही साप्ताहिक चालवणे सुद्धा आज जिकरीचे काम झाले आहे. रोज नवनवीन आव्हाने असताना साप्ताहिकांना आपले अस्तित्व टिकवण्यासाठी प्रचंड धावपळ करावी लागत आहे. यामध्ये शासकीय स्तरावर काही अडचणी निर्माण होत असतील त्यांना पूर्ण सहकार्य करू असे आश्वासन दिले. तर शासन दरबारी साप्ताहिकांच्या प्रश्नांना वाचा फोडू असे प्रतिपादन सुनील पोपळे यांनी केले. सदरील पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. तर अनेकांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी साप्ताहिक लोकनाथचे संपादक शेख अब्दुल रेहमान यांनी आभार मानून बैठकीची सांगता झाली. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.